नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई शहरामध्ये आहोत. गेवराई शहरा येथील महात्मा फुले या शाळेमध्ये आहोत. या शाळेमध्ये येण्याचं कारण असं आहे की आज दोन ऑक्टोंबर आहे आणि या दिवशी महात्मा गांधी यांची जयंती आहे आणि या ठिकाणी महात्मा फुले शाळेमध्ये महात्मा गांधी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आलेली आहे. आणि या निमित्ताने आपण या शाळेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत नारायणरावजी मुंडे यांचे चिरंजीव सुबोध मुंडे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते गेल्या एक वर्षापासून ओबीसी समाजाचं गेवराई मतदारसंघामधून नेतृत्व करत आहेत. आपण आज योगायोगाने त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, आपला परिचय सांगा.
मी सुघोष नारायणराव मुंडे आहे. मी सामाजिक चळवळीत मागील अनेक दिवसांपासून काम करत आहे आणि विविध विषयांवर मी माझ्या पद्धतीने विविध प्रकारे प्रश्न हाताळण्याचा प्रयत्न करत असतो.
सर, आपल्या शिक्षणाविषयी माहिती सांगा.
माझं शिक्षण एम बी ए झालेलं आहे पुणे विद्यापीठात. त्यानंतर मी तीन वर्ष इंटरनॅशनल बँकेत काम केलेलं आहे आणि त्यानंतर मी माझा व्यवसाय हा मागच्या चौदा पंधरा वर्षापासून चालू आहे.
बरं सर, आता गेल्या एक वर्षभरापासून आपण लक्ष्मण हाके आणि नवनाथ आबा यांच्यासोबत गेवराई मतदारसंघामध्ये ओबीसीचं नेतृत्व करत आहात आणि हे नेतृत्व करत असताना गेवराई मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा आहे की आपण येणाऱ्या विधानसभेविषयी म्हणजे इच्छुक आहात अशी चर्चा आहे गेवराई मतदारसंघामध्ये.
मी गेवराई मतदारसंघामध्ये काम करत आहे. मी गेवराई मतदारसंघात इच्छुक असा नाही, पण मी माझ्या पद्धतीने माझं काम करत आहे आणि ही लोकांची सद्भावना आहे की ते मला इच्छुकांमध्ये गृहीत धरतात.
सर, आता समजा गेवराई मतदारसंघातील जनतेने तुम्हाला समजा हे केलं की आपण उभा राहा येणाऱ्या विधानसभेसाठी, तर आपली तयारी निश्चित आहे का?
जर गेवराई मतदारसंघातील जनतेने तसं आदेशित केलं की तुम्ही पुढं झालं पाहिजे, तर त्यांचा सांगितलेला आदेश हा याचं मी पूर्णपणे पालन करेन. पण मी सर्व लोकांना त्यासाठी विश्वासात घेऊन सर्व लोकांचं एकमत घेऊनच पुढील निर्णय.
सर, आपल्याकडे असे काय मुद्दे आहेत की ते येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण जनतेसमोर मांडणार आहोत?
गेवराई तालुक्याचा सर्वात ज्वलंत मुद्दा हा सध्याचा हे गेवराई तालुक्यात जे बिजली सडक पाणी आहे हा मुद्दा आजही गेवराई तालुक्यात ज्वलंत आहे. शेतकऱ्यांचे मुद्दे आजही गेवराई तालुक्यात खूप प्रकारे प्रलंबित आहेत. तीन तीन वर्षाचा पीक विमा नाही, अतिवृष्टी, दुष्काळ किंवा ज्यावेळेस अति हे झालं त्याबद्दल अजूनही शासनाने काही केलेलं नाही. पण गेवराई तालुका ज्यांच्याकडे नेतृत्व देतो ते या गोष्टीकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करतात, हा एक मुद्दा आहे. आणि मागच्या एक वर्षापासून गेवराई तालुक्यात सर्वात जास्त प्रखरतेने जो मुद्दा पुढे आलेला आहे तो आरक्षणाचा आहे. आणि कळत न कळतपणे गेवराई तालुक्याची निवडणूक ही या
सर, गेवराई मतदारसंघामध्ये सर्वसामान्याची अशी इच्छा आहे की आता प्रस्थापित नकोय, सर्वसामान्य आणि सुशिक्षित चेहरा पुढे आला पाहिजे, याविषयी आपलं काय मत आहे?
गेवराई तालुक्यातील जनता, मी गेवराई तालुक्यामध्ये ज्या ज्या वेळी फिरलो त्यावेळी त्यावेळी लोकांनी प्रांजळ मनाने अशी भावना व्यक्त केली की आम्हाला सुशिक्षित, चांगला चारित्र्यवान असणारा आणि गेवराई तालुक्याचे प्रश्न व्यवस्थितपणे हाताळणारा जर तरुण किंवा जो कोणी असेल पुढे आला तर आम्ही त्यांची अपेक्षेने त्या चेहऱ्याची वाट पाहणार. गेवराई तालुका हा तोच तोच चेहरे आणि प्रस्थापितांना कंटाळलेला आहे.
सर, गेल्या एक वर्षभरापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी मराठा आरक्षणाचा विषय खूप मोठ्या प्रमाणामध्ये गाजला जात आहे.
त्याबद्दल
येणाऱ्या विधानसभेवर याचा काय परिणाम होऊ शकतो का?
गेवराई तालुक्याची विधानसभेची निवडणूक ही आरक्षण या मुद्द्यावर होणार, कारण सर्वात जास्त या आरक्षणाच्या लढाईची प्रखरता ही गेवराई तालुक्यात आहे. याचा अनुभव तालुक्यांनी लोकसभेलाही घेतला आणि कदाचित तालुका लोकसभेचा पुढचा अंक हा विधानसभेत दाखवेल अशी शक्यता आज गेवराई तालुक्यात.
बरं, आपण लोकसभेला गेवराई मतदारसंघामध्ये सर्वसामान्यांच्या दारापर्यंत पोहोचलेलो आहात आणि आता विधानसभेला याच्यामध्ये काय आपल्याला फरक जाणवतो?
लोकसभेचे मुद्दे हे वेगळे होते. लोकसभेच्या वेळेस मतदारांनी काही राजकीय आणि काही सामाजिक मुद्द्यांकडे पाहून आपलं मतदान केलं, पण विधानसभेला तालुक्यातील जनता हे कॅन्डिडेट, त्याचं काम आणि तो सामाजिक प्रश्न कसा हाताळतो या मुद्द्यांकडे पाहून आपलं मतदान करेल असं.
मध्ये काय आपल्याला फरक जाणवतो?
लोकसभेचे मुद्दे हे वेगळे होते. लोकसभेच्या वेळेस मतदारांनी काही राजकीय आणि काही सामाजिक मुद्द्यांकडे पाहून आपलं मतदान केलं, पण विधानसभेला तालुक्यातील जनता हे कॅन्डिडेट, त्याचं काम आणि तो सामाजिक प्रश्न कसा हाताळतो या मुद्द्यांकडे पाहून आपलं मतदान करेल असं मला वाटतं.
सर जी, गेवराई मतदारसंघ हा गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून प्रस्थापित पुढाऱ्यांच्या ताब्यात आहे आणि ते दिग्गज पुढारी सुद्धा येणाऱ्या विधानसभेला इच्छुक आहेत, त्यांच्याही उमेदवारी जाहीर झालेली आहे. जर गेवराई मतदारसंघामध्ये जर तुमच्यासारखा सुशिक्षित चेहरा संधी जर दिली मतदारसंघाने तर आपला कशा प्रकारे टिकाव होऊ शकतो?
गेवराई तालुक्यातील जनतेने जर मला निवडणूक लढण्याचे आदेशित केले तर मी माझ्या पद्धतीने प्रस्थापितांबरोबर शेवटच्या श्वासापर्यंत लढेल हा शब्द माझा.